आज मी पेढा बनवणार आहे, अगदी मलाईदार असा मलाई पेढा होणार आहे हा. आणि साहित्य पण आपण खूप कमी घेतलं आहे. इथे मिल्क पावडर घेतली आहे मी 100 ग्राम, अर्धा वाटी पिठी साखर लागेल, 1 चम्मच साजूक तूप, जायफळ लागणार आहे थोडंसं, वेलची पावडर आणि दूध लागणार आहे. इथे आपण खव्याचा अजिबात वापर करणार नाही, पण खूप छान असा हा पेढा 5 मिनिटात बनून तयार होतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. या कढईमध्ये आपण अर्धा कप दूध घेणार आहोत. तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही इथे पाणीही घेऊ शकता. या दुधामध्येच अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे. 100 ग्राम मिल्क पावडरला अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपण यामध्ये ही जी मिल्क पावडर आहे ती टाकून घेणार आहोत. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट होत आलं आहे. आता यामध्ये आपण 1 छोटा चमचा साजूक तूप टाकणार आहोत. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटभर थोडंसं घट्ट होईस्तोवर शिजवून घ्यायचं हे मिश्रण. तर आता यामध्ये आपण वेलची पूड टाकणार आहोत, अगदी थोडीशी टाकायची आणि जायफळही टाकायचा, सारखं हलवतही राहायचं याला, नाहीतर हे तळाला चिटकू शकते. तर जायफळ आपण असं किसून टाकणार आहोत. थोडंसं टाकायचं जायफळ, जास्त नाही टाकायचं, अगदी थोडंसंच टाकायचं. वेलची पावडर आणि जायफळ नाही टाकलं तरी चविष्टच असा हा पेढा लागणार आहे, पण अजून स्वाद वाढवण्यासाठी आपण जायफळ आणि वेलची पावडर टाकली आहे. आता हे थोडंसंच घट्ट झालं की आपण गॅस बंद करून टाकायचं आणि हे मिश्रण जे आहे ते थंड करून घ्यायचं, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, कारण हे जसं जसं थंड होत जाईल तसं तसं घट्ट होत जाईल.
तर हे आपण असं थंड झाल्याच्या नंतर काढून घ्यायचं आणि याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याचे पेढे कसे बनवायचे ते बघू. तर याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आधी आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे बॅटर. तर हे असे सर्व गोळे बनवून घेतल्याच्या नंतर असाही आकार देऊ शकता किंवा मग याच्यावरती आपण डिझाईन कशी करायची असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि काटा चम्मचनी असं दाबून द्यायचं आहे. तर हे पाहू शकता, थोडं अजूनही प्रेस करू शकता. दुसरी एक डिझाईन बघू आपण. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचेही बनवू शकता, पण मी याच्यावरती डिझाईन कशी बनवायची, हा झाऱ्या आहे त्याने पण आपण छान अशी इथे पाहू शकता तुम्ही अशी डिझाईन देऊ शकतो. तर सर्व असे बनवून घ्यायचे आहेत हे पेढे. याच्यावर तुम्ही बदाम किंवा पिस्त्याचे कापही डेकोरेशनसाठी टाकू शकता. पण हे पेढे इतके चविष्ट आहेत, खूपच छान लागतात. तुम्ही जर हे एकदा बनवले तर तुम्ही अजिबात बाहेरून विकत आणणार नाही, असेच घरी बनवून पेढे खाणार आहात. तर हे असे एकदा नक्कीच ट्राय करा आणि खरंच खूप छान होतात हे पेढे. जास्त साहित्य नाही आणि झटपट तयार होतात. तर आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा कमी साहित्यातल्या रेसिपीसह.